लालू, हाय लालू, तुझ्या घरात येऊ का आम्ही? तिने स्वतःच एक घर बनवलेलं आहे.
<chuckles>
तर असं घर आहे आमचं.
ती बघते बघ कशी.
ती राणी आहे अगं या घराची. ती सगळीकडे आहे, म्हणजे ती इकडे असते, मग ती दुसऱ्या सेकंदाला तुला बेडमध्येही दिसेल आणि तिसऱ्या सेकंदाला ती फ्रीजच्या वरही चढलेली असते.
हं. ओके. मग तिचं हां, बघितलं.
तर तिचा सगळीकडे वावर असतो.
वावर असतो.
इतकी धुमाकूळ घालते. आणि ती ती ऍक्च्युली बोका व्हायला पाहिजे होता, त्याऐवजी ती मांजर झाली, एवढी ती ऍक्टिव्ह आहे.
हं.
आमचा मन्या उलटा आहे की मन्या खूपच शांत आहे, मन्या तिथे झोपलाय.
ओके. हो.
मनू, हे मनू, हे बघ कोण आलंय तुला भेटायला. पाहतोयस का तू? हा, पाहतोयस का?
कसा गुबगुबीत आहे तो एकदम.
हो, ती कुपोषित आहे, तिला आम्ही खायला देत नाही.
<chuckles>
हा आणि हा तिचं सगळं खाऊन टाक.
तो राजासारखा बसला असं गुबगुबीत.
आमचा गुणी गुणी बाळ आहे हा आमचा. हा इतका गुणी आहे ना, मी तुला कौतुक असं नाही, पण मलाही फार मांजर प्रकार आवडत नव्हता.
हं. अच्छा.
पण ह्यानी मला इतकं प्रेमात पाडलं ना, इतका शांत आहे, अजिबात त्रास देत नाही, देणाऱ्यातला पण नाहीये, टॉक्झिक नाहीये.
हं.
ज्या लोकांना मांजर आवडत नाही ना, त्या लोकांसाठी हा करेक्ट आहे की जर मला दाखवायचं असेल ना की बघा हा की छान असतात मांजरं पण, तर त्यातला हा गुणी बाळ आहे.
हं. हां. <chuckles> हं.
6 वर्षाचा झालाय.
6 वर्षाचा आहे. ओके. आणि लिली?
लिली ही 3 वर्षाची, आता 3 वर्षाची होईल ऑगस्टमध्ये.
ओके.
पण ह्याने कधीच मला त्रास दिला नाहीये. तिने फारच धुमाकूळ, म्हणजे त्या चेअरची जी काही अवस्था आहे ती लिलीमुळेच आहे.
हं. हं.
ह्याने मला कधीच कसलाच त्रास दिला नाही.
ओके.
लाडोबा आहे माझा. चहाची वेळ होते साहेबांची, ती होते 4-5च्या सुमारास.
हो.
मग कंटिन्युअसली चहाची वेळ म्हणजे काय, त्याला ट्रीट हवी असते.
ओके.
क्रिमी ट्रीट एक येते मांजरांची, ती त्याला खायची असते दररोज आणि त्याच्यासाठी तो मागे लागतो. तेवढा त्याचा अट्टाहास, बाकी त्याचा कसलाच त्रास नाहीये.
वाह!
वेरॅज लिली म्हणजे धुमाकूळ, बापरे. आणि खूप शहाणं बाळ आहे. वृंदाला मी पहिल्यांदा घरी घेऊन आले तेव्हा तिच्या शेजारी जाऊन हा बसला होता.
हं.
तेव्हा एकदाच तो तिच्या शेजारी गेला, त्याच्यानंतर तो गेलाच नाही अजून. लिलीचा वावर सगळीकडे असल्यामुळे लिली माझ्या कुशीतही येऊन बसते आणि ती आजूबाजूला असते कंटिन्युअसली. याला कळलंय की लहान बाळ आहे घरात, तर आपण जरा शांत बसावं.
वॉव!
तर तो फार तिच्या आजूबाजूला फिरकत नाही. माझ्याकडे असेल तर फक्त येऊन वास घेऊन जातो, माझ्याकडे असेल तर, नाही तर तो वृंदाच्या शेजारी जवळपास पण जात नाही.
वॉव!
लिलीचं काही मी सांगू शकत नाही, तिची गॅरंटी नाही. तर असं माझ्याकडे पोल अपार्टवाली 2 मांजर आहेत की एकाचा राग येऊ शकतो आणि एकाच्या प्रेमात मोहात पडू शकतो, असा हा आमचा मन्या.
वाह! पण तुला लहानपणापासून मांजरींची आवड आहे का?
नाही, अजिबातच नाही. मी सांगते ना, याला मी बघितलं नाही, चिन्मय तर प्राणीप्रेमीच नाहीये.
हां, मग कधी लागली आवड की किंवा चिन्मय?
<laughs> तो बिचारा माझ्यामुळे अडकला या सगळ्यामध्ये.
त्याला अजिबात प्राण्यांची आवड वगैरे नाही, कारण की त्यांच्याकडे तसं अपब्रिंगिंगच नाहीये.
हं.
माझ्या आजोळी म्हणजे मामाच्या साईडला आजोबा, आजी, मावशी सगळ्यांना प्राण्यांची आवड आहे.
ओके.
माझ्याकडे पण एक डॉग होती.
अच्छा.
ती 2015ला एक्सपायर झाली.
हं.
त्याच्यानंतर मग आणि ती पुण्यालाच होती.
ओके.
तर माझ्या कॉलेजच्या दिवसांमध्ये ऍक्च्युली तिच्याबद्दल सांगायचं झालं तर माझी आई गेल्यानंतर आम्ही आमच्या तिघांमधला जो एक एकेलकोंडेपणा असतो ना, तो घालवण्यासाठी एक पिल्लू आणलं आणि त्या फ्लफीने आम्हाला हील केलं होतं तिघांना.
हं, हं. अच्छा. वॉव!
त्यामुळे ती स्पेशल आहे माझ्यासाठी.
हं.
आणि जेव्हा मध्ये माझ्याकडे बरंच काम नव्हतं आणि असं मी खूप सांगितलं होतं ना, त्यावेळेस हा मुलगा मला खूप खूप सपोर्ट केला याने, की हा माझ्या जवळच बसायचा. मी रडायचे ना तर मग हा शेजारी येऊन बसायचा.
हं.
इतका हिलिंग आणि इतका शांत. मला कधी कधी असं होतं की लोकांना खूप असं वाटत असेल की काय वेडेपणा आहे हा वगैरे वगैरे, पण खरंच प्राणी खूप मदत करतात.
हं, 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 हं.
मग काही कशीही असो, म्हणजे ती लिली पण असो ना, ती उड्या मारत राहते, पण ती जाणीव करून देते की तू एकटी नाहीयेस, मी आहे, मी तुझ्या बरोबर आहे, आजूबाजूला आहे मी तुझ्या.
हं. हं, हं. हं.
त्यामुळे मांजरी असो किंवा कुत्री असो, प्राणी ते प्राणी असतात आणि प्राण्यांवर खरंच प्रेम केलं ना तर तुम्हाला भरभरून देतात असं मला तरी वाटतं.
<clears throat> हं. हं. हं.
आता ज्यांना आवडत नाही त्यांना नाही आवडत, त्यांना मी समजून नाही सांगू शकत.
बरोबर.
बरेच जण म्हणतात की यांच्यात केसांमुळे वृंदाला त्रास होईल.
एक्झॅक्टली, म्हणजे मला तेच विचारायचं होतं की पेट फ्रेंडली घर तर तू ठेवलंच आहेस ऑफकोर्स, की मांजरी आहे, त्यांची स्वच्छता आहे, त्यांचं त्यांचं सेपरेट बैठक पण आहे.
हा, तिथे त्यांचं ट्रे आहे.
हां, खाणं आणि ट्रे आहे सगळं.
हा, ट्रे आहे त्यांचा दोघांचाही वेगवेगळे लिटर बॉक्स आणि खाणं तर कंटिन्युअसली ठेवलेलं असतं.
हां.
मी काही असं वेळ नाही ठरवलेली. त्यांना भूक लागेल तेव्हा ते जाऊन खातात, तेव्हा जाऊन पाणी पितात.
हं. ओके.
टॉयलेट हे आपलं बेसिनच्या खाली पाण्याचं आहे, त्यामुळे मी शूटिंगला गेले 12 तास जरी मी बाहेर असले तरी त्यांची सोय असते.
हं. तरी त्यांचं. हो.
आणि ओव्हरनाईट मी त्यांना एकटं सोडून जात नाही.
हं.
मी जिथे कुठेही जाते त्यांना घेऊनच जाते. नाहीतर मग काही झालं तरी रात्री येते आणि मग लाईट लावते, असं काहीतरी जुगाड करतेच मी, पण त्यांना एकटं नाही सोडत.
ओके. पण मग तरीही लोकांचा हा प्रश्न असतो ना, की आता छोटं बाळ आहे घरात, तर मांजरींचा त्रास होईल किंवा इव्हन नखं लागणं असू दे किंवा त्यांच्या केसांचा त्रास असू दे.
हा हा, अगदीच अगदीच. हा प्रश्न ना मलाही होता, पण मी प्राणीप्रेमी असल्यामुळे मी फार काही त्याच्यामध्ये पडले नाही. पण हा प्रश्न चिन्मयनी माझ्या गायनॅकला विचारला होता की, म्हणजे मी मे बी मोहात पडून विचारणार नाही, पण मग त्यांनी विचारला होता की मांजरांच्या केसांमुळे काही त्रास होणार नाही ना, किंवा इन्फेक्शन होणार नाही ना. तर आम्हाला इतकं छान एक्सप्लेन केलं ना, ते म्हणाले की तुम्ही एकच चान्स घेणार आहात ना, मग त्या बाळाला कोणीतरी सोबत नको का? आणि हे प्राण्यांबरोबर जे काही व्हायरसेस असतात किंवा त्यांच्यामुळे जे काही इम्युनिटी क्रिएट होणार ती तिच्यासाठी चांगलीच आहे.
ओके.
त्यामुळे तुम्ही जर तिला बाहेर सोडणार नसेल तर घरातल्याच प्राण्यांमुळे तिची इम्युनिटी खूप चांगली राहणार आहे आणि तुमचे प्राणी बाहेर जात नाही. लिली म्हणे घराच्या बाहेरच पडत नाही, त्यामुळे त्यांना त्यांच्याबरोबर कुठले बाहेरचे व्हायरसेस येतच नाहीत. आता माझ्या प्रेग्नन्सीमध्ये मला कोणत्याही गोष्टीचा त्रास झालेला नाही. आज वृंदा 4 महिन्याची आहे, मी तुला सांगितलं 4 महिन्याची झाली आहे. तिला आतापर्यंत ना दम्याचा काही प्रॉब्लेम दिसतोय, ना ताप आलाय, ना ह्यांच्यामुळे कोणतं नख लागलंय, काही त्रास झालाय. त्यामुळे जी लोक मला सांगतात ना की कशाला प्राण्यांचा त्रास होईल वगैरे, तर आतापर्यंत माझ्या बाळाला तरी काही नाही झालेलं आणि नाहीच होणार, I am pretty sure.
प्राण्यांनी टचवूड.
कारण की ते दोघंही इतके काळजी घेतात ना आणि ते दोघंही अवेअर आहेत आणि शिवाय मी पण घेतेच आहे ना काळजी.
<laughs> ऑफकोर्स. हो.
Being a mother I know की तिला ते सूट होतंय की नाही, त्यामुळे तिला व्यवस्थित सूट होतंय आणि अजिबात मला काळजी करण्याची गरजच नाहीये.
वाह, वाह, वाह!
हे बघ, इतका वेळ झालाय तो कसा राजा बेटा,
तो शांत बसलाय आणि तो सगळं तो तुझ्याकडेही बघतोय, तू काय बोलते त्याचं तेही लक्ष आहे आणि तो छान.
माझा राजा बेटा आहे, राजा बेटा.
पण असं नाही होत की दोघांमध्ये जेलसी, ह्याला जवळ घेतलं तर तिला राग येईल, तिला जवळ.
अगं नंतर थांब ना, माझ्यावर आहे, पडणार आहे. किंवा ती त्याला मारते की खूप वेळ असला ना, तिकडे कशाला गेलास रे, अशा ह्याच्यामध्ये ती आहे थोडीशी, ती थोडी खडूस आहे.
आई गं!
पण हा पूर्ण मी म्हटलं ना याला घेऊन जा, कोणा ज्याला नकोय मांजर आणि कन्व्हिन्स करायचं असेल की मांजरी खूप छान असतात, त्यांनी याला घेऊन जावं.
ओके. प्रेमळ. हां.
इतका गोड आहे, इतका शहाणा आहे माझा मुलगा, पांडा आहे, पांडा छोटासा.
<chuckles> पण माझ्या मते जुईलाही फार, जुईकडे पण कॅट्स आहेत.
खूप, हो हो हो.
सो तुमचं ते वाइब मॅच झालं असेल ना खूप?
पहिल्या दिवसापासून म्हणजे आमचं चला, अगं माझ्याकडे पण आहे, विमल म्हणजे जी मयुरी आहे तिच्याकडे पण आहे.
<chuckles> हो. अरे वाह!
त्यामुळे आम्ही तिघी काही झालं की आम्हाला एकमेकांच्या गोष्टी कळतात की मांजरींना कोणी काही बोललं किंवा प्राण्यांना कोणी, आमचं असं होतं नका ना बोलू, नाहीये त्रास देणारे, खूप छान असतात.
आई गं! <laughs> हं.
पण आपण प्रत्येकाला कन्व्हिन्स करण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा ती आता मध्ये संकर्षणचं एक मी छोटंसं आईवर त्यांनी जी कविता केली होती की दुसऱ्यांची रेख पुसण्यापेक्षा आपली मोठी करावी.
हो. हो.
त्यामुळे दुसऱ्यांना कन्व्हिन्स करण्यापेक्षा आपण आपलं चाललंय ना त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करावं, बाकीच्यांना जे बोलायचं ते बोलू दे.
हं.